आज बुधवार आहे. सक सकाळी चाललो टाकेतलं कोंबडीचे अंडे घ्यायला. एका मित्राला लागत आहे, चाललो आहे त्याला जोडी. भरपूर थंडी आहे आणि अंधारातच चालू आहे. पाहू कस काय बाजार भरेल आहे कोंबड्यांचा, किती अंडे भेटत आहे आपल्याला. तिकडे गेल्यावर कळलं आपल्याला किती अंडे भेटतील का भेटते नाही. टाक्याच्या जवळ आलो बऱ्यापैकी, उजेडलंय बऱ्यापैकी, पण दिवस नाही अजून निघे. कुत्रे आहे हळूहळू रे, कुत्रे येतं गाडीच पुढे आडवे दिसतात. आहे बरं का पब्लिक, कोंबड्या वगैरे अंडे बिंडे घेऊन. पाहू आता विचारू काय बाजार भाव. समोर आलं एक जण अंडे घेऊन, जाऊन पाहू बरं किती अंडे आणि किती रुपयाला आहे. चौदा अंडे आहे वाटत. तर मित्र पैसे देऊ राहिला त्याला. बघू बरं पिशवीत किती अंडे, काय बरोबर दिसेना. तुम्हाला मी दाखवतो अंडे. पहा त्याच्यात अंडे. परत एक जण अंडे घेऊन आलाय. पाहू किती किती डब्यात आणले का?
हा मग.
<laughs>
पॅक करून आणावं लागत ना, तर फुटले बिटले तर.
हा ते आहे बा.
हा ते
हम्म.
पॅकिंग लईच भारी.
मग कोंड्यातच आणायला लागत आहे.
पॅकिंग जबरदस्त आहे. पिशवीतच टाकून घ्या, नाही एक पिशवीत टाक, डबा करून घे.
हम्म.
शिवायला लागेल.
अरे हे पिशवी तुटल ना एवढ्या झाल्या का नाही?
हं.
बसल बसल.
बसेल.
बस नाही तुटायची.
हा, ए तू दा- टाकून दे बरोबर व्यवस्थित त्यांना
नाही खालवून का
बरोबर टाकी.
भुसात लावून दे.
टाक त्याच्यात. चोवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, दुसरं टाक, एकोणतीस.
तर मित्रांनो आपल्याला भरपूर अंडे भेटले आता, पाहिजे तेवढे अंडे भेटले. असा टा दर हप्त्याचा टाक्याचा बाजार बुधवार. मित्रांनो सकाळचा तर बाजार पाहिला, पण आता ना गावातला बाजार पाहायला आलोय दुपारून. हे मंदिर आहे टाक्यात गावामधलं, तर तुम्हाला मी बाजार दाखवतो. इडे खुरपे, इळे, कोयते, हातोडी, सांडशी, पळ्या. शेजारीचं रसाचं दुकान आहे, भेळ आहे. इकडे कटलरी वस्तू, टोप्या, बेल्ट, नेलकिटर, बॅटरी. शेजारी कपड्याचं दुकान आहे. शेजारी नाईट पॅन्टी आहे, सेल लागेल आहे शंभर रुपये. इकडे भेळ भाता खाऊ.
इकडं मोठं कपड्याचं दुकान आहे, लेडीज ड्रेस. इकडं किराणा बाजार आहे. समोरच तिकडं भांड्यांचं दुकान आहे. आता आपण आहे ना मच्छी मार्केट का जाऊ हळूहळू. भरपूर मोठ्या प्रमाणात बाजार भरतो टाकेचा, दर हप्त्याला दर बुधवारी भरतो. इथं मसाल्याचं साहित्य, खोबरे, हळकुंड, भरपूर काही. आता मच्छी मा मार्केट का निघत चालू आहे. पाहू किती मच्छी मार्केटमध्ये बोंबील डोंबिल सुकट येईल. इकडं चिलाप आहे, रहू मासे, इकडं बोंबील डोंबिली सुकट. इथं माथ्यावाले. समोर माशाचं पण मोठं दुकान आहे. शेजारी बॉयलर कोंबड्यांचं मटण. मोठे मोठे मासे. इकडं चोपडा मासा आहे, ताजा चोपडा मासा. इकडं तर लय मोठाले मासे. तो हलवा मासा, रहू. इथं मळे मळे विकाय आणला. तांडकुळाचे पिलं, बोंबील सुकट. शेजारीच वाटाणं फुटाणं शेंगदाणं. चपलाचं पण दुकान आहे. चप्पल बूट लहान पोरांचे, मोठाले माणसांचे.
आता बोंबील मच्छी मार्केट झालं, आता भाजीपाले मार्केटला जाऊ आपण. बटाटे, कांदे, कोबी, इकडं कडधान्य, डाळी, वांगे समोर. वाटाणे कसे? तीसला अर्धा. पिशी घेऊन आलो बरं का बाबा, पिशी पिशी घेऊन आलो दुसरी. पिशवीचं दुकानच भेटा ना कुठं, शेजारी दिसतंय लांब पुढं. भाऊ एक पिशवी दे रे.
वीस वाली.
तांगाचे केवढ्याला?
वांग्याची तीस वाली.
तीस. आणि ही का
काकी वीस वाली, तांगाची तीस वाली.
दे वीस वाले द्या घ्या. तर मित्रांनो भाजीपाला घेतलाय, वाटाणे गेले. असा टाकेचा बाजार आहे दर हप्त्याचा. तर आता बाजार झालाय, आता घरी ढळतो. बाजार आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवा.